जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी. मातुलिंग गदायुत खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक दशना सुरंग दासन मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी.
आता ना माझी सासू कशी माझ्या डोक्यावर हात ठेवायचा ना तसा हात ठेवा.
तारा शक्ती अगम्या शिव भजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी.
आता इथे बघ माझ्याकडे. आईचा ना?
जय देवी जय देवी.
गेल्या वर्षी आई माझ्या जोडीला होती, या वर्षी नाही.
अमृत भरिते सरिते अवदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी.
म्हणून हात ठेवा डोक्यावर.
जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज भारी, पुसोनी चरणातळी पद सुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी.
नाही गेला तो.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी
आयुष्यमान भव, यशस्वी भव, मैत्री कायम टिको भव, मैत्री कायम टिको भव.
रूपे तू स्थूल
चांगले आहे ना तो, मी कॅमेरा पुसला ना आता.
जय देवी.
पप्पी दे मला.
हां, यूट्यूबला आमचं घरी येणार वाटतं.
येणार म्हणजे माझ्या आठवणी आहेत त्या, माझी प्रॉपर्टी आहे ती. व्हिडिओ फोटो माझी म्हातारपणीची प्रॉपर्टी आहे. चला झालं, हो, धन्यवाद. ए बाळा तू तरी ये.
हो, येते येते.
हा?
एक 5 मिनिटात येते.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी.
मिठ्या मारा, मिठ्या मारा, मिठ्या. अरे माझे सोन्या, असं छान छान, गुड.
पिकनिकला जाऊया.
अशाच राहा मस्त. जाऊया पिकनिकला.
लांबला तर कोणी येत नाहीये.
पडला रे हो, पडला.
पडला. हे गणपती मजा. तिथे ती जागा आहे, दुसरीकडे अख्खं भरलंय. नाही, इथे नाही लावलं, इथे लावलंय.
इथे लागला.
फक्त पॉइंट पाहिजे असतो बस मैत्रिणींना. इकडे लावला ना तिकडे लावला.
कशी कशी बघ, बघ.
अरे ते का असं इथे लावलंय का?
त्याशिवाय काय मजा येणार आहे का?
ए, इथे बघा जरा दोघी आता जरा छानपैकी. किती क्यूट, मस्त.
व्हिडिओ चालू आहे ना?
हो मग.
वरती लाल रंग दिसतोय ना तुला?
हो, 46 47 असं होत आहे.
माझ्या म्हातारपणीच्या प्रॉपर्टी आहे व्हिडिओज आणि फोटो.
अरे, आम्ही आहोत ना व्हिडिओ बघायला तुझ्याबरोबर, टेन्शन नको घेऊस.
त्याच्यामध्ये
चलो.
कादंबरी थोडी लहान आहे, मग तिला देऊ.
कादंबरी माझ्यापेक्षा किती वर्ष लहान आहेस?
मला नाही माहिती.
मी 50
आता 16 वर्ष पदार्पण केले तिने.
मी आता 18 वर्ष आहे, आताच लग्न झालं माझं गेलं.
ए, मी 55ची आहे. कादंबरी तर एकदम बाळ आहे माझ्यासमोर. छोटूश नानूश मुन्नूश बाळ आहे, बाळ.
उचलून बिचलून घेऊ नकोस आता तिला <laughs> छोटा.
कंबर माझा असं होईल लगेच.
नाही का, एवढी पण जाणे तू बार शाळेच्या पोरीला घेतेस ना, आहे की नाही?
नाही घेऊ.
नको बाबा, नको.
नको आहे.
अभी फिर से. इथून अंधार येतो.
नाही, बरोबर आहे.
हा, उजेडमध्ये गोरी गोरी दिसली पाहिजे मी.
ए, कोणीतरी चुना घेऊन या रे हिला लावायला, गोरी दिसायला.
माझ्या मैत्रिणींचं हास्य माझ्या चेहऱ्यावर आलं ना की मी अशी अशी प्रफुल्लित होते एकदम.
ए, थांब आता तिला.
आणि अशी गोरी गोरी पान होते.
ए, तू बाय रोड जाणार आहेस?
By train.
हां.
ए ब्रह्मा विष्णू महेश, तिघी जणी आलेत बाबा माझ्याकडे, मस्त एकदम.
राक्षसाला घ्यायचंय पायाखाली? अय, राक्षसाला घ्यायचंय पायाला?
माझ्यासाठी कोणी राक्षस नाही, सगळे माझे.
अरे, तुला म्हणतोय.
आम्ही फुलं काढत नाही.
कोणीच नाही काढत.
फुलासारख्या मैत्रिणी आल्यानंतर फुलांची काही आवश्यकता नाही.
मी फुलपाखरू बनून येऊ तिथे?
ये ना मग आता, सेल्फी काढ, सेल्फी.
ए देवा परमेश्वर.
गुरुवारची कहाणी म्हण ग.
सुफळ संपूर्ण.
गुरुवारची
कहाणी सुफळ संपूर्ण.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी.
मुरहर प्रियकांता कमलकारे जठरी जन्म विलाधाता सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी.
मॅचिंग मॅचिंग. खूप खूप आशीर्वाद. माझ्या आशीर्वाद या शब्दात दोन वेळा खूप खूप होतं. लाडू पण नाही का खूप खूप, लाडू पण खूप खूप. म्हणजे काय, मी तर खाणं बाबा मागूनच घेते. आता काय दूध बीध ठेवलंयस काय?
नाही, दूध नाही.
मग काय आहे?
ए चल आता, चल आता आपण.
अरे थांब ना, काहीतरी असणार तिच्याकडे असतं, दूध तरी असतं.
ए देवा,
गाजर चालू आहे बघ, मग मांडीत घालून बसते.
मी निघते, घे तुझा व्हिडिओ.
थांब ना, घे ना रे.
मला माझा उपास उपास आहे, खरंच उपास आहे.
अरे पण माझा पण उपवास आहे.
मग तुम्ही घ्या ना.
हा, हिच्या हातात दे, मग ही मला दे. दे ग. धन्यवाद.
चला. आ हा हा,
जी व्हिडिओ काढते ना ती पण गाजरच्या हलव्यासाठी भुक्कड आहे.
डायबिटीस आहे मला, भुक्कड कसली.
पण बघ ना, तो पेला देणार आहे, ती घेणार आहेस काय?
हो मी घेणार आहे, मी घेणार, पण तुला नाही देणार, मी घरी घेऊन जाणार तो.
मग आण इकडे, इकडे आण, इकडे आण. दे ग हिला, ही दे. ही पण भुक्कड आहे गाजरच्या हलव्यासाठी.
ए त्यांना दिलं नाही मी.
आणि अशा प्रकारे हिला सुद्धा गाजरचा हलवा मिळालेला आहे. त्यामुळे माझ्यावर प्लीज कोणी कृपया ब्लेम करू नये. आता हिने मला दिलेलाच आहे हा.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलकारे जठरी जन्म विलाधाता सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी. मातुलिंग गदायुत खेटक रविकिरणी.
बस एवढंच माझी आवड आहे व्हिडिओ आणि फोटोची. ही माझी खरी प्रॉपर्टी आहे.
बरोबर.
Thank you.